नमस्ते, मी कुस्ती निवेदक अ, रामा गोळे. आमचे लाडके मित्र शंभू बाजी ग्रुप खडकवासला निखिल अ, पैलवान निखिल भाऊ कोरडे यांची आपण अ, दावण आज भोरच्या रामनवमी मैदानात आलेले आहेत. हे सर्व सहकारी मित्र आहेत आपले, सर्व बैलाचे चाहते इथं वर्ग आलेला आहे. तर अ, विचार का तुम्ही?
तर दादा, हा बैल कोणता आहे, त्याचा जरा परिचय द्या आणि तुमचा बी परिचय द्या काय.
राय
हं.
रायफल हा, याचं नाव रायफल.
हां हां हं. बरं, काय नियोजन आहे आजचं, कसं काय?
आज सैतानसोबत आहे, त्याचं वडकीच्या पक्षीसोबत.
सैतानसोबत. वडकीचा पक्षासोबत आहे का? अं, बरं ठीक आहे. कितव्या गटात आहे गाडी, काय कसं काय?
एक अकराव्यात निघाली, अजून एक निघायची.
अकराव्यात आहे का? अं, तुमचा परिचय सांगा ना, म्हणजे काय कसं काय असतं नियोजन वगैरे गोठ्यावर.
तर
नाव सांगा ना तुमचं.
हा, नाव शरण.
स्वरूप का? अं, तुम्ही असं का बायला बरोबर?
हा, कंटिन्यू.
हां, मैदानावर दरवेळेस असता ना तुम्ही?
हा,
बरं. अं, आत्ता नंबर केला बोराज केसरीला, तो काय ते
ते आमचं आदत घरात.
तो त्याला आणला नाही का?
नाही, ते आता सतरा तारखेला परत येतील बोर.
सतरा तारखेला आहे का? बरं बरं ठीक आहे, चालतंय. त्या दिवशी कसं काय नियोजन होतं, कसं काय झालं?
आमचं बैल आहे मुळशीतला ओळखीचा, त्यांचं बैल वजीर म्हणून नाव आहे, वजीर आणि ती गाडी.
हां. हां, वजीर होता का? बरं बरं चालतंय, ठीक आहे. अं, तर हा बैल, बैलाचं नाव काय आहे सांगता का?
कृष्ण.
कृष्ण का? बरं, हा कधी घेतला?
आत्ताच घेतला आपण,
किती दिवस झाले?
महिनाभर झाला.
महिना झाला का?
तीन फायनल एक
ह्याच्या ह्याच्या आधी कुठं कुठं पडलाय?
फलटणमध्ये पाळलाय, राटणीत, आणि आता वडकीत राहिलं.
हां हां. तिथं काय झालं, कसं काय?
राटणीत राहिलं, फलटणमध्ये राहिलं, वडकीत राहिलं.
गोलालात होता का?
हा, गुलाला.
बरं बरं ठीक आहे, चालतं. आता कुठं असतो बैल?
आता खडकवासला त्याचं.
खडक असलेलाच आहे का? गोट्या असतो का आपल्या?
हा, गोट्या.
आणि ह्याच्याबरोबर आणखी किती बैल आहेत सांभाळायला?
आता तीन बैल आहेत आपल्याकडं, आदत एक आहे, केसरी, रायफल आणि हा.
तीन आहेत का? हां हा का? आजचं नियोजन कोणाबरोबर आहे, कसं आहे?
आज वडकीचा रुद्र आंबेकरचा पक्षी.
हां, बरं बरं ठीक आहे.